अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुमच्या घरामध्ये पितरांचे श्राद्ध झाले असेल किंवा नसेल तरीसुद्धा आपण सर्वांनी सर्व पितरी अमावस्येला दही भाताचे तुम्हाला काही ठराविक उपाय करायचे आहेत. आणि बघा हे उपाय केल्याने बघा काय होतं तर बघा सध्या बघा आता पितृपक्ष संपायला अगदी दोन ते तीनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तरीही बघा जर आपल्याकडून काही सेवा किंवा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे जर तुमच्याकडून काही करायचं राहून गेलं असेल तर तुम्ही तात्काळ त्या गोष्टीसुद्धा करू शकता, जेणेकरून बघा पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा पितृपक्ष म्हटलं तर आपले सगळे पितृ जे असतात ना ते आपापल्या घरी जातात आणि बघा आपल्या पुढच्या पिढीला भरभरून ते अमावस्या अमावस्येच्या दिवशी परत जाण्याचा त्यांचा तो शेवटचा दिवस असतो. आणि जाताना ते जर तुम्ही असे काही ठराविक उपाय केले तर ते त्यांच्या जे काही आहे त्यांची पिढी आहे त्या पिढीला आशीर्वाद देऊन जात असतात. आणि बघा आपल्याकडून काही कळत न कळत चुका झाल्या तर मग त्याचे परिणाम देखील आपल्यालाच भोगावे लागत असतात. बघा जसं की पितृदोषाची लक्षणे काय आहे तर बघा संतती प्राप्ती न होणे, वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मग विवाह जुळून न येणे, या व्यतिरिक्त पैशांची चणचण किंवा अनेक कष्ट करूनही आपल्या बघा कष्टाला योग्य ती किंमत मिळत नाही किंवा मग बघा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट फक्त फुकट जातात, त्यामध्ये बघा आपल्याला मोबदला असा काहीही मिळत नाही आणि मग मग आपण निराश होतो. मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला बघा हे जे दोष आहेत ते दोष दूर करण्याचा विचार आपण का करत नाही, तर बघा हे केल्याने तुमचा पितृदोष असेल तरी तुम्हाला लक्षण जाणवत असतील तर बा बघा हे जे उपाय सांगणार आहे ते तुम्ही या दिवसामध्ये नक्कीच करू शकता. या व्यतिरिक्त बघा तुम्हाला आताही या एक दोन दिवसामध्ये शक्य झालं तर उपाय तुम्ही करू शकता किंवा मग सर्वपित्री अमावस्येला हे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. कारण सर्वपित्री अमावस्या म्हटलं की आपल्या पितरांचे घरचे पितर बघा अगोदरच्या तिथीला झाले असो अथवा नसो तरी सुद्धा आपल्या पितरांसाठी नैवेद्य तुम्हाला काढायचा आहे. बघा एकदा कावळ्याला घा घास द्यायचा असतो, त्याने देखील आपल्याला जो पितृदोष आहे तो दूर होत असतो. सर्वपित्री अमावस्या बघा मंगळवारी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी हो सुरू होते आणि ती बुधवारी रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी संपत आहे. तर उगवत्या तिथीनुसार बघा दोन ऑक्टोबर चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आपण सा करणार साजरी करणार आहोत. आणि हे जे काही उपाय आहेत ते तुम्हाला बघा आजपासून वेळ मिळाला तरी करू शकता किंवा मग जेव्हा तुम्ही बघा हा व्हिडिओ पाहत आहात त्याच्यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येपर्यंत सुद्धा तुम्हाला हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. अगदीच हे उपाय तुम्ही दर अमावस्या पौर्णिमेला सुद्धा करू शकता. एकादशीला केले तरी सुद्धा बघा तुमचं जरी प्रखर पितृदोष असेल तरी सुद्धा तो दूर होऊ शकतो. बघा आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत तर बघा जे काही उपाय करायचे आहेत त्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार. एक म्हणजे तांदूळ आणि दुसरा म्हणजे दही. बघा प्रत्येकाच्या घरामध्ये बघा अन्नदान होतच असतं आणि बघा अन्नामध्ये इतकी शक्ती आहे ना, ते ह्या ज्या गोष्टी आहेत मी सांगितलेल्या त्या सहजपणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये उपलब्ध होतात. अशाच गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याने बघा आपले पितृदोष दूर होतात. अनेकांना बघा माहीत नाही. बघा पाच दही भाताचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी पहिला जो त्यापैकी जो तुम्हाला सोयीचा उपाय वाटेल तो तुम्ही करू शकता किंवा सगळे उपाय जरी केले तरी काहीही हरकत नाही. तर बघा सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो बघा आपल्या पितरांना शांतता मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बघा या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला तुम्हाला बाहेरच्या दिशेला अंगणामध्ये तुमच्या गच्चीवर, टेरेसवर जिथे तुम्हाला जागा मिळेल त्या ठिकाणी तुम्ही दक्षिण दिशेला थोडासा दही भाताचा नैवेद्य जो आहे ना, घास जो आहे ना तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हे ठेवताना तुम्हाला केळीच्या पानावर ठेवू शकतात किंवा वडाचं झाडाच्या पानावरती ठेवू शकतात. आणि ते जाई नाही ते जरी नाही मिळालं तर एखादी पत्रावळी घेऊन ठेवू शकतात किंवा मग एक डिश घेऊन तुम्ही ठेवू शकतात. आणि ती डिश जी आहे ना ती पुन्हा तुम्हाला तुमच्या दैनंदिन वापरामध्ये वापर करायचा नाही त्या डिशचा, किंवा मग फेकून सुद्धा द्यायची नाही. जेव्हा कधी मग तुम्ही तुमच्या पितरांसाठी असे काही उपाय कराल ना त्यावेळेस आपण ही जी डिश आहे ना ह्या डिशचा तुम्हाला वापर करता येणार आहे. त्यामुळे बघा या डिशमध्ये आपल्याला भात आणि दही एकत्र करून ठेवायचा आहे. पण बघा भात शिजवत असताना त्या भातामध्ये तुम्हाला तेल, तूप, मीठ काहीही घालायचं नाही. फक्त एका पाण्याने तांदूळ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे आणि तो भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आणि एका पाण्याने धुवायचा किंवा नाही धुतला तरीसुद्धा चालू शकतो, पण एका पाण्याने तर आपण धुवू शकतो. आणि शिजवल्यानंतर बघा त्याच्यामध्ये दही जी आहे ती तुम्हाला मिसळायची आणि हा जो भात आपण शिजवणार आहोत तो आपल्या जेवणातला भात नसावा. उपायासाठी नेहमी वेगळा भात शिजवायचा असतो हे लक्षात घ्या. आता बघा अशा प्रकारे हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जसं आपण बघा देवांना नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन करतो तसंच आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावरती बघा ही जी डिश आहे ही डिश तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुम्ही जे काही घेतलं असेल, पत्रावळी असेल, जे काही घेतलं असेल ते ठेवायचं आणि त्याभोवती तुम्हाला काय करायचं आहे की गोलाकार पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर पितरांना एक प्रकारे बघा आमंत्रित करायचं आहे. हा नैवेद्य अगदी मी मनापासून तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि जे काही आमचे दोष आहेत ते तुम्ही दूर करावे आणि तुमचा भरभरून आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारे तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः असं अकरा वेळेस म्हणायचं आहे. अशा प्रकारे हा झाला पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. नंतर बघा आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन ते भात खातील किंवा त्यानंतर उरलेला जो भात आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकून देऊ शकता किंवा मग तो निर्माल्यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल. त्यानंतरचा दुसरा उपाय बघा, एक तुम्हाला गौरी घ्यायची आहे, ती गौरी तुम्ही कुठलीही घेतली तरी चालेल आणि त्याच्यावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे प्रज्वलित केल्यानंतर तर बघा असाच प्रकारचा दहीभात जो पहिल्या उपायामध्ये घेतला होता तो भै तो दहीभात घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि हे करत असताना तुम्हाला ओम पितृदेवता आहे असं म्हणायचं आहे. आणि हा जो नैवेद्य आहे हा नैवेद्य पितरांपर्यंत पोहोचेल असं म्हटल्यानंतर आणि तुमच्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. हा देखील बघा खूप साधा आणि सोपा असा उपाय आहे आणि खूपच प्रभावी उपाय. त्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो असा आहे की बघा आपल्या संपूर्ण गच्चीवर किंवा टेरेसवरती प्रत्येक दिशेला बघा अशाच प्रकारचा दहीभात थोडा थोडा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आणि आपली जी काही इडापिडा आहे ती निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. अतिशय सो सोपे उपाय मी तुम्हाला सांगत आहे बघा, प्रत्येकाला करणं शक्य होईल असेच उपाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. त्यानंतरचा चौथा उपाय जो आहे तो बघा आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट दोष घालवण्यासाठी किंवा आपल्या घराला वाईट बाधा झाली असेल, प्रखर पितृदोष असेल तोही दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अशाच प्रकारच्या एका प्लेटमध्ये किंवा पत्रावळी पत्रावळीवरती किंवा नारळाची वरवंटी असते ती नारळाची वरवंटी तुम्ही घेतली तरी चालेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दहीभात ठेवायचा आहे. आणि बघा हा दहीभात जो आहे तो तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर सात वेळेस तो उतरवायचा आहे. आणि सात वेळेस उतरवून झाल्यानंतर तुम्हाला हा जो तुम्ही घेतलेला दहीभात आहे तो तुम्ही दहीभात नेऊन त्यानंतर काय करायचे की तो दहीभात आपल्या एखाद्या मोकळ्या जागेमध्ये किंवा ज्या ठिकाणी बघा चार रस्ते एकत्र आलेले असतात त्या ठिकाणी तुम्हाला तो टाकून द्यायचा. टाकताना बघा तो एक तर एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे की तो कोणीही ओलांडणार नाही अशा प्रकारे तुम्हाला तो टाकायचा आहे. आणि बघा हे केल्याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता जी आहे ती दूर व्हायला मदत होते. तर हा उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर पाचवा जो उपाय आहे तो तो कोणासाठी करायचा आहे तर बघा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे ती सततची आजारी पडत असते, किती दवाखाने केले, किती औषध गोळ्या घेतल्या तरीही ते ती व्यक्ती जर बरी होत नसेल आणि चांगली होत नसेल तर तिच्यामध्ये काहीच सुधारणा होत नसेल आणि नेहमी त्याच्यामध्ये नकारात्मकता भरलेली असेल तर त्या व्यक्तीसाठी हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. कारण त्या व्यक्तीच जी आहे ना ती तिच्याच विश्वामध्ये रममाण असते. एक प्रकारची मरगळ जी आहे ना तर त्या व्यक्तीच्या अंगामध्ये शिरलेली असते, त्यामुळे तिला कुठली तरी वाईट बाधा झालेली असते किंवा पितृदोषाची सुद्धा लक्षणे तिच्यावरती दिसत असतील असं तुम्हाला समजू शकता. बघा अशाच प्रकारचा जो दहीभात आपण बनवला असेल, जसा बघा मुख्य दरवाजावरून ओवाळा तशाच प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील तुम्हाला तो ओवाळायचा आहे. समजा बघा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि तुमचे पूर्वज जे जन्माला आलेले असतील, बघा बऱ्याच जणांमध्ये एक त्यांच्या घरामध्ये एखादं मूल जन्माला आलं की ते त्यांच्या शरीरावरती एक खूण घेऊन येत असतात. ते खूण स आपण समजून घ्यावं की आपले पूर्वज जे आहेत ना तर ते आपल्या घरी पुन्हा आलेले आहेत. मग ते मूल काय करतं की खूप त्रास देतं, चिडचिड करतं, सारखं रडत असतं. असं जर तुमच्या घरामध्ये घडत असेल तर त्या मुलावर जसा बघा दहीभात आपण ओवाळला घरावरून तसाच दहीभात तुम्हाला ओवाळला तरीसुद्धा चालेल. आणि हा दहीभात तुम्हाला ओवाळला तर तुमचे नक्कीच पितृदोष जे आहेत ना ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोपे सोपे असे दहीभाताचे पाच उपाय मी तुम्हाला सांगितलेले. आता बघा तुम्ही म्हणाल की यामधला एकही उपाय तुम्ही होणार नाही असं नाही बघा, कारण खूप साधे आणि सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले आणि हे उपायसुद्धा इतके प्रभावी आहेत ना, तुम्ही करून बघा. हे केल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येणार आहे. अगदी तुम्ही विश्वापासून विश्वासाने मनापासून हा जर उपाय केला ना त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि पितृदोष असतो ना तर तो अनेक कामांमध्ये आपल्या अडथळे निर्माण करत असतो. बघा मग नारायण नागबली असो किंवा मग मातृगया वगैरे बघा तिकडे जाय तुम्हाला करायला त्र्यंबकेश्वरला जाऊन बरीचशी लोकं करत असतात आणि ठीक आहे बघा करू शकतात, पण त्याला किती पैसा खर्च होतो हेही तुम्हाला माहीतच आहे. दूर पण असे जर आपण साधे सोपे उपाय केले तर बघा आपल्याला काहीच हरकत नाही आहे. आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा बिकट असेल तरीसुद्धा आपण एवढा पैसा कुठून खर्च करणार. त्यामुळे बघा आपल्याकडे पैसा नसेल तर तुम्हाला घाबरून जायचं काहीही कारण नाही. तोपर्यंत त्रासही तुम्ही सहन करू नका. या त्रासापासून तुम्हाला मुक्तता मिळवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचे जे उपाय सांगितलेले आहेत ते तुम्ही उपाय दर अमावस्या पौर्णिमेला एकादशीला केले तरीसुद्धा चालतील. याचा शंभर टक्के बघा उपाय तुम्हाला अनुभव येईल आणि वर्षभरामध्येच तुमचं प्रखरातील प्रखर पितृदोष जरी असेल तरी तो दूर होतील. बघा आपल्या पितरांच्या काही सेवा देखील आपल्याला करायच्याच, जसं की बघा दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला पितृसूक्त म्हणणे, पितृस्तोत्र म्हणणे किंवा श्रीमद ब भगवद्गीतेतील बघा संक्षिप्त श्रीमद भगवत हा जो ग्रंथ आहे तो सुद्धा तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि याचा एक पाठ जरी केला ना तरी अमावस्या पौर्णिमा किंवा एकादशीच्या दिवशी तरी सुद्धा चालू शकते. त्याने सुद्धा पितृदोष दूर होण्यासाठी नक्कीच मदत होत असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सेवेचा तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि बघा जाता जाता व्हिडिओमध्ये ओम पितृदेवताय नमः म्हणायला विसरू नका. आणि जर तुम्हाला जमत असेल तर कमीत कमी रोजच्या रोज तुम्ही ये ना एकशे आठ वेळा ओम पितृदेवताय नमः या नावाचा जप करायला विसरू नका. आणि असे केल्यानंतर बघा आपले पितृ जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्या आपली जी पुढची पिढी आहे ती देखील सुखामध्ये जाते. कारण कोणाच्याही पितर बघा कोणालाही जाणून बुजून त्रास देत नाही. जर आपल्या पूर्वजांकडून जर काही चुका झाल्या असतील कळत न कळत मुद्दाम कोणीही काही करत नाही, पण बघा तसं झालं असेल किंवा आपल्याकडून काहीच होत नसेल त्याचे परिणाम देखील आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले जे काही उपाय आहेत ते तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.